नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. Konkan विभागीय क्रीडा स्पर्धा भरवण्याची चांगली परंपरा महसूल विभागाने राखली आहे, असे गौरवोद्गार महसूल, पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री Radhakrishna-Wikhe-Patil यांनी काढले. Konkan विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे उद्घाटन क्रीडा ज्योत प्रज्वलित करून आणि रंगीत फुगे हवेत सोडून महसूल मंत्री विखे-पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उद्योग मंत्री तथा पालकमंत्री Uday-Samant हे उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. यावेळी खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, महसूलचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, आयकर विभागाच्या आयुक्त माधवी RM, विभागीय आयुक्त महेंद्र कल्याणकर, मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले, मुंबई शहरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे, Ratnagiri चे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार आदी उपस्थित होते. महसूल मंत्री विखे-पाटील म्हणाले, यजमान पद मिळालेल्या Ratnagiri जिल्ह्याने खूप चांगले आयोजन केले आहे. त्याबद्दल जिल्हाधिकारी आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन. अशा स्पर्धांमधून विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या एकमेकांशी ओळखी होतील, त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळेल, असे सांगून त्यांनी या 3 दिवसीय होणाऱ्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.